मॅटसन नावाचा शास्त्रज्ञ आहे, तो इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शनमधला अभ्यासक आहे. त्याने असा अभ्यास केला की किती वेळा खाल्लं आणि कधी खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतो. त्याचा निष्कर्ष काय बघा. मॅटसन असं म्हणतो की जगात सध्या जे प्रचलित आहे, काय प्रचलित आहे? 3 वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे. मॅटसन म्हणतो उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहिलं तर हे अनैसर्गिक आहे असं मॅटसन सांगतो. का म्हणतो मॅटसन असं? माणूस जेव्हा पृथ्वीवर निर्माण झाला, जन्माला आला, तेव्हा आपण जंगलात राहायचो. किती वर्ष आपण जंगलात काढले? 6 लाख वर्ष जंगलात राहिलो आपण. गेली 10,000 वर्ष आपण जंगलाच्या बाहेर आहोत. म्हणजे हे जे आपण सध्या करतो आहोत हे आपलं शिकलेलं बिहेवियर आहे. आपलं बिहेवियर जंगलातल्या प्राण्याचंच खरं आहे. इंट्युशन जे म्हणतो आपण, आतून आलेलं बिहेवियर ते आहे. आता आपण शिकलो काही गोष्टी. मग आपण जंगलात होतो तेव्हा आपल्याला शेती येत नव्हती, आपल्याला झाडावर चढता येत नव्हतं, फळांचं काही माहीत नव्हतं. मग काय करायचो आपण, कसं खायचो? जसं प्राणी मारून खातात दुसऱ्या प्राण्याला, तेच आपण करत होतो. आणि मग जर तुम्हाला शिकार करून खायचं असेल तर हरिण येणार आहे का ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरच्या वेळेला, ये आणि मला मार आणि खा, असं होत नव्हतं. आज शिकार मिळाली तर पुढची मिळायला 15 दिवस लागत होते. म्हणून माणसाचं शरीर हे उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेलं आहे, भरपूर खाण्यासाठी निर्माण झालेलं नाही. या जगामध्ये जेवढे लोक उपाशी राहून मेले त्याच्या कित्येक पट लोक खाण्यामुळे मेले, लक्षात ठेवा. उपाशी राहून कोणी मरत नाही. तर मॅटसन असं म्हणतोय, 2016 सालचं नोबेल पुरस्कार मिळाला जपानी शास्त्रज्ञाला. कशाकरता मिळाला? त्याने असा शोध लावला की जर तुम्ही उपाशी राहिलात तर तुमच्या शरीरातल्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशींना खातात, असा शोध लावला. त्याला ऑटोफॅगी असं नाव आहे. मग जेव्हा तुम्ही 2 वेळा जेवता तेव्हा आपोआपच तुमच्या 2 जेवणांमध्ये 12 तास, 14 तास, 15 तासचा गॅप पडतो, उपास होतो आपोआप. म्हणजे या डाएट प्लॅनमुळे कॅन्सर प्रिव्हेन्शनला देखील तुम्हाला मदत होणार आहे, लक्षात ठेवा. आणि आजच डॉक्टर रमण देशपांडेंनी मला सांगितलं की लठ्ठपणा आणि मधुमेह हे 2 कारणं जर आपण बाजूला केली तर 17% कॅन्सरचा प्रिव्हेन्शन होऊ शकेल. त्यांनी म्हटलं की दरवर्षी 15 लाख लोकांना कॅन्सर होतात दरवर्षी, त्याच्यापैकी किमान 2 लाखांचा आपण कॅन्सर हा टाळू शकू जर आपण या 2 गोष्टी आपण दूर केल्या तर. म्हणजे बघा, आयुर्वेदात तेच सांगितलंय, वेदांमध्ये ते सांगितले, धर्म तेच सांगतायत, नवीन शास्त्रज्ञ पण तेच सांगतायत. फक्त आपल्याला कधी कळणार आणि कळून कधी वळणार हा खरा मोठा यक्ष प्रश्न आहे. आणि एकदा आपल्याला कळलं आणि वळलं की आपण निरोगी होणार, याच्याविषयी मनात काही शंका बाळगू नका.
आता पहिल्या प्रश्नाकडे येऊ महत्त्वाच्या. लठ्ठ कोणाला म्हणायचं? कोणाला म्हटलं तू लठ्ठ आहे, तो म्हणतो मी खातेपिते घरचा आहे. आपल्याकडे खातेपिते घरचं म्हणजे थोडासा पोट असायला पाहिजे. म्हणून तुम्हाला सोपा फॉर्म्युला सांगतो, कारण काय आहे की दुसऱ्यांनी कशाला ठरवायचं की तुम्ही लठ्ठ आहे की नाही, तुमचं तुम्हाला कळायला पाहिजे. तुमची सेंटीमीटरमध्ये उंची किती बघा, त्याच्यातून 100 वजा करा, जे उत्तर येईल ते तुमचं किलोग्रॅममध्ये जास्तीत जास्त वजन असायला पाहिजे. समजा एखाद्याची उंची 5 फूट आहे म्हणजे 150 सेंटीमीटर वजा 100 उरले 50, त्यातून 10% कमी करा उरले 45, म्हणजे 5 फुटाच्या व्यक्तीचं वजन 45 किलो ते 50 किलोमध्ये असायला पाहिजे. मी प्राध्यापक माणूस आहे, मला गृहपाठ द्यायची सवय आहे. पहिला गृहपाठ तुम्हाला की तुमचं अपेक्षित वजन किती ते बघा आणि किती जास्त आहे ते शोधा. पुष्कळ लोकांच्या चेहऱ्यावर मला दिसलं की त्यांनी गणित केलेलं आहे. बापरे असं आहे का, पाहिजे किती 51 किलो आहे, किती 86 किलो, पाहिजे 57 आहे 92, ठीक आहे असू दे, हरकत नाही, जे काय आहे ते आहे. कारण काय माहिती का की तुम्ही लेक्चरला येताना जर पहिल्या वर्गात होता तर आता दुसऱ्या वर्गात गेलात तुम्ही. का? कारण आता तुमचं तुम्हाला कळालं की तुम्ही लठ्ठ आहात की नाही. मी म्हणायची गरज नाही आहे, तुमचं तुम्हाला समजलं की तुम्ही लठ्ठ आहात. आणि दुसरं तुम्हाला टार्गेट मिळालं आता की आपल्याला पुढच्या 2 वर्षात 3 वर्षात किती कमी करायचं आहे, हे टार्गेट मिळालं. लक्षात ठेवा की आपलं वजन जास्त आहे हे मान्य करणं आणि किती कमी करायचं हे समजणं हा वजन कमी करण्याच्या प्रवासातला महत्त्वाचा टप्पा आहे, तो तुम्ही गाठला. त्यामुळे तुम्ही एक पायरी आता वर आलेल्या. लठ्ठपणाची काळजी का करायची? असेल कोणाचं पोट सुटलेलं काय फरक पडतो? तर लठ्ठपणामुळे एवढे आजार होतात, पित्ताशयात खडे, यकृतामध्ये चरबी डिपॉझिट होते, सांधे दुखतात, अनेक आजार होतात. आणि ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही, मुलं होत नाहीत, त्यांना गायनेकोलॉजिस्ट काय सांगतात? आधी वजन 10 किलो कमी करा. वजन कमी केलं मासिक पाळी नियमित येईल, मासिक पाळी नियमित आली तर गर्भधारणा होण्याची शक्यता निर्माण होईल. त्यामुळे हा डाएट प्लॅन आम्ही सांगतोय तो महाराष्ट्रामधले किमान 25 ते 30% गायनेकोलॉजिस्ट त्यांच्या पेशंटना सांगतायत की हे करा तुम्ही आधी म्हणून. दोन फळं दाखवलेत. लठ्ठपणा दोन प्रकारचा सांगतो आम्ही, सफरचंदासारखा आणि नासपातीसारखा. सफरचंदासारखा म्हणजे काय, त्याला इंग्रजीत म्हणतात सेंट्रल ओबेसिटी. सफरचंद कसं आहे, मध्ये फुगलेलं आहे, यांचं पोट सुटलेलं असतं, वर खाली बारीक असतात. दुसरा प्रकार म्हणजे नासपातीसारखा, म्हणजे पोट नाही सुटलेलं पण कमरेखालचा नितंबाचा भाग मात्र मोठा असतो.
याला म्हणायचं पेरिफेरल ओबेसिटी. आता लठ्ठपणा कुठलाही वाईटच आहे, पण सफरचंदासारखा जास्त डेंजरस आहे. पोट सुटणं वाईट जास्त. मग आता दुसरा गृहपाठ करायचा घरी गेल्यावर. घराघरामध्ये मोठाले आरसे असतात, वॉर्डरोब, त्याच्यासमोर तुम्ही उभे राहता, नटून थटून तुम्ही आले कार्यक्रमाला. आता आता परत उभं राहा घरी गेल्यावर आरशासमोर, पण असं नका उभं राहू, असं उभं राहा. म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल की तुम्ही सफरचंद आहात की नासपती आहात काय आहात. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करा हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण हा काही असाध्य आजार नाही आहे. हां, मी सांगितलेलं ऐकाल तर वर्ष दीड वर्षामध्ये फ्लॅट व्हाल, याच्यात काही शंका नाही.